पाटोदा तालुक्यात बीड जिल्ह्यामध्ये सौताड्याचा धबधबा पाहायला आम्हाला यायचंय आणि इकडे लोक आले की आमच्याकडे येतातच, म्हणून सौताड्याचा धबधबा हा प्रसिद्ध आहे. पर्यटन म्हणून घोषित केलेलं हे क्षेत्र आहे आणि त्याच्यामुळे सौताडा गावाची ओळख महाराष्ट्रच नव्हे तर देशभर आहे. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
म्हणून आज काल्याचा प्रसंग आहे. खरं म्हणजे गेल्या वर्षी माझं काल्याचं कीर्तन होतं आणि शास्त्रीजी या वर्षी मी पत्रिका पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की या वर्षी मी आमचा काला ठेवला. मला असं वाटतं सौताडा गाव क्रांतिकारीच आहे. जसं देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या देशाचं सर्व सर्वोच्च पद म्हणजे राष्ट्रपती द्रौपदीताई मुर्मू या एका महिलाला देशाचं राष्ट्रपती पद दिलं, तसं महबूब महाराज तुम्हाला आणि गावकऱ्याला वाटलं असेल की ताईला या आईसाहेबाला कीर्तन द्या, म्हणून गेल्या दोन वर्षापासून आम्हाला राष्ट्रपती पदच दिलंय तुम्ही. बरं, हे गावाचा स्वाभिमान आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलांना सन्मान दिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या संविधानामध्ये स्त्रियांना सन्मान दिला, तसं तुम्ही काल्याला आम्हाला सन्मान दिला. ही क्रांती सौताडे गावकरीच करू शकतात, असं क्रांतिकारी हे गाव आहे. विठ्ठल
विठ्ठला
काल्याचा प्रसंग आहे. आपण मंदिर बांधलं, पण जोपर्यंत मंदिरावरचा कळस बसवत नाही तोपर्यंत मंदिर पूर्ण होत नाही. कळसाशिवाय मंदिर पूर्ण होत नाही. तसं काल्याचं कीर्तन म्हणजे आज कळसाचं कीर्तन, महाप्रसादाचं कीर्तन. ज्ञानेश्वर महाराजांनी अठरा अध्याय ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्याची समाप्ती शेवटी पसायदानाने केली. तसं प्रसादाचं काला हा जीवनामध्ये अत्यंत दुर्मिळ आहे. काल्याचा प्रसंग अठरा पगड जाती जमातीच्या लोकांनी एकत्रित येणं याचं नाव आहे काला. आणि हा काला हे कीर्तन कधी घडलं? या महाराष्ट्राच्या मातीमध्ये चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पहिला फड भरवला महबूब महाराज शास्त्रीजी. ज्या काळामध्ये एवढी अस्पृश्यता होती, मंदिरात जाण्याची परवानगी नव्हती आम्हाला. देव बाटला म्हणायचे, मग ज्ञानेश्वर महाराजांनी त्या काळामध्ये केलेली क्रांती, आमुची माळियाची जात, सेना न्हावी, सावता महाराज, ठीक आहे तुमचं मंदिर तुम्हाला लकलाभ, आणि चंद्रभागेचं वाळवंट तर कोणाची मक्तेदारी नाही ना. मग चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये फड भरवला आणि तिथं कीर्तनाची परंपरा चालू केली. याला म्हणतात ज्ञानेश्वर महाराज.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा राजा गोपाळासी वाटी, माझा राजा गोपाळासी वाटी, एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा राजा गोपाळासी वाटी, माझा राजा गोपाळासी वाटी.
वा गोड प्रमाण दिलं. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाह्या वाटी. आणि या महाराष्ट्राच्या मातीतलं वारकरी संप्रदायातलं पहिलं कीर्तन चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये श्री संत शिरोमणी नामदेव महाराजांनी केलं. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर महाराज चाल म्हणायला होते, जनाबाई चाल सांगायला होत्या त्या फडावर, आणि पांडुरंग परमात्मा थै थै नाचत होती. ही वारकरी संप्रदायाची सर्वात मोठी परंपरा. पाच हजार वर्षापूर्वी वृंदावनात काला झाला आणि त्याच्यानंतर चंद्रभागेच्या वाळवंटात काला झाला, त्याच्यानंतर महाराष्ट्रभर.